नमस्कार, marathi gruhini या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पुरी भाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी पटकन अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. या रेसिपीला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. जर आपल्याकडे पाहुणे येणार असतील तर झटपट अशी तयार होणारा पुरी भाजीचा बेत आपण करू शकतो. त्याला वेळ पण जास्त लागत नाही आणि पटकन तयार होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या marathi gruhini या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी वाटाणे घेतलेत आणि त्यानंतर 2 बटाटे घेतलेत. बटाटे आणि वाटाणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर आपण कुकरला शिजवून घेणार आहे. वाटाणा आणि बटाटा शिजेपर्यंत आपण आपली बाकीची तयारी करून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण पीठ भिजवून घेणार आहोत पुऱ्यांसाठी, म्हणजे आपली भाजी तयार होईपर्यंत आपलं पीठ छान भिजेल. आता आपण एका परातीत अर्धा चमचा बारीक मीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे ते मीठ त्या पाण्यामध्ये विरघळतं आणि सगळ्या पिठामध्ये मिक्स होतं. त्यानंतर आपण हे गव्हाचं पीठ घेतलं आहे पुऱ्यांसाठी. आपल्याला पुऱ्या किती बनवायच्या त्या अंदाजानुसार पीठ घ्यायचं. मी इथं 3 वाट्या पीठ घेतले. हे पीठ जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही, जास्त पातळसुद्धा मळायचं नाही आहे. आपण जे चपातीसाठी पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे त्याच्या पुऱ्या छान येतात. पीठ आपलं आता छान मळून झाले तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घेणार आहे. जेवढं आपण पीठ चांगलं मळून भिजत ठेवू तेवढ्या आपल्या पुऱ्या छान फुगणार आणि छान येणार. हे बघा, तेल टाकून आपण पीठ चांगलं मळून घेतले. आता हे पीठ आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या पुऱ्या बनवणार आहे. तोपर्यंत आपलं पीठ छान भिजेल. भाजी बनवण्यासाठी आपण इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, त्याच्यानंतर 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आपण. बटाटा आणि वाटाणासुद्धा आपला शिजला आहे छान, तर आपण त्यातलं पाणी वेगळं काढले आणि बटाटा आणि वाटाणा वेगळं काढून घेतलं आहे. ते जे शिजलेलं पाणी तेच आपण भाजीसाठी वापरणार आहे. कढई गरम झाली, त्याच्यात अंदाजानुसार तेल घालायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यात अर्धा छोटा चमचा जिरं घालायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता घालायचा. लसूण आणि कढीपत्ता चांगला आपल्याला तळून घ्यायचा आहे.
आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला गोल्डन कलर सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा आपला परतून झाला आहे तर त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तो घालून घ्यायचा. टोमॅटो आणि कांदा आपल्याला बारीक गॅसवर 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालायची. आपण भाजी किती बनवणार आहे त्या अंदाजानुसार मीठ घालायचं. त्यानंतर 1 चमचा मी घरगुती मसाला घातला आहे. या मसाल्यामध्ये सगळा मिक्स मसाला आहे, त्यामुळे मी दुसरा कुठलाही मसाला घालणार नाही आहे. तुम्ही जर मिरची पावडर वगैरे वापरत असाल तर त्याच्यामध्ये गरम मसाला, किचन किंग मसाला असे मसाले तुम्ही घालू शकता या भाजीमध्ये. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आपलं सर्व साहित्य छान परतून झाले, त्याला छान तेलसुद्धा सुटले. आता त्याच्यामध्ये आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते मॅश करून घालणार आहे. चिरून घातले तरीसुद्धा चालतात, पण अशा पद्धतीने घातले तर भाजीला दाटसरपणा छान येतो आणि दिसायलासुद्धा छान दिसते. हे सर्व साहित्य आपण एक मिनिटभर परतून घेणार आहे. आपल्याकडे जर वाटाणा नसेल तर आपण नुसत्या बटाट्याची सुद्धा ही भाजी बनवू शकतो. माझ्याकडे वाटाणा शिल्लक होता त्यामुळे मी भाजीमध्ये घातला आहे. नसेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल. तशी नुसत्या बटाट्याची सुद्धा भाजी खूप छान होते. आता आपलं छान साहित्य परतून झाले तर त्याच्यामध्ये आपण जे शिजवलेलं पाणी, आपण भाज्या शिजवलेलं पाणी जे आपण बाजूला ठेवलं होतं ते घालायचं आणि त्याच्यामध्ये अजून जर पाणी लागत असेल तर घालायचं. मी इथं 2 ग्लास पाणी घातले. पहिल्यांदा आता हाय फ्लेमवर मी भाजीला एक उकळी काढून घेणार आहे आणि त्यानंतर बारीक गॅसवर 5 ते 7 मिनटं भाजी शिजवून देणार आहे. तुम्ही बघू शकता भाजीला आपल्या किती दाटसरपणा आलेला आहे. आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही आहे. पुरीबरोबर खाण्यासाठी परफेक्ट भाजी आपली तयार झालेली आहे. आपण कुठेही बाहेर हॉटेलमध्ये वगैरे गेलो तर तिथल्या मेनू कार्डमध्ये पुरी भाजीचं नाव हे असतंच असतं. हॉटेलमधल्या पुरी भाजीपेक्षा आपण घरच्या घरी खूप छान पद्धतीने पुरी भाजी बनवू शकतो आणि तिथल्यापेक्षा सुद्धा छान चव आपली लागते घरी बनवलेल्या पुरी भाजीची. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, खूप छान लागते चवीला. भाजी आपली तयार झालेली आहे, तर आपण आता पुऱ्या बनवून घेऊयात. पुऱ्यांसाठी इथं अगोदर तेल गरम करत ठेवायचे. हे बघा, अर्ध्या तासापूर्वी आपण हे पीठ मळून ठेवलं होतं, खूप छान पीठ आपलं भिजले. हे बघा, एवढा आपण पिठाचा गोळा घेतला आहे आणि आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या आपण पुऱ्या लाटायच्या, पण पुऱ्या जास्त पातळ लाटायच्या नाहीत, चपाती एवढ्या पातळ लाटायच्या नाहीत, थोड्या जाड लाटायच्या म्हणजे त्या छान फुगतात.
तेल आता आपलं चांगलं गरम झाले तर त्याच्यामध्ये आपण पुऱ्या तळून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीने सोनेरी रंगावर तळून घ्यायच्यात. तर आजची ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या Marathi gruhini या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. Thank you.